मोठी मदत आम्हाला होणार आहे.
शरद पवार अकोल्यात होते आणि ते म्हणाले की पार्थ पवारांवर गुन्हा का दाखल झाला नाही, ते सीएम नाही.
नाही, मी त्याचं अगदी स्पष्टपणे कारण सांगितलेलं आहे की हा FIR आहे. FIRचा अर्थ असतो first information report. First information रिपोर्टमध्ये जे सिग्नेटरीज असतील, जे वेंडर्स असतील, ज्यांनी मान्यता दिल्या असतील त्यांच्यावरच गुन्हा दाखल होतो. त्यामुळे जे काही त्या कंपनीचे ऑथराईज सिग्नेटरी होते, ज्यांनी हा सगळा व्यवहार केला, त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. आणि त्यासोबत सरकारचेही ज्या लोकांनी याच्यामध्ये मदत केली आहे त्या सगळ्यांवर गुन्हा दाखल झालेला आहे. त्यामुळे आमचा कोणालाही वाचवण्याचा प्रयत्नही नाही, काही वाचवण्याचं कारणही नाही आहे. जे झालं आहे ते नियमानुसार झालेलं आहे. आणि मी यापूर्वी देखील सांगितलं की या गुन्ह्याचा तपास सुरू असताना कोणाचं इन्व्हॉल्वमेंट त्याच्यामध्ये आढळलं तर त्या ठिकाणी आपल्याला कारवाई ही करावीच लागते. त्यामुळे अतिशय नियमानुसार ही कारवाई करण्यात आली आहे.